कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या शाळेचे सर्वात लाडके मुख्याध्यापक, सर्वांना हवा हवासे वाटणारे गावंडे सर, त्यानंतर आपल्या गावाचं नाव रोशन करून ज्या मुलीला जिल्हा स्तरावर स्पर्धा खेळण्याचा योग आला त्यामध्ये अतिशय द्रोणाचार्य ज्यांना आपण म्हणू असे आमचे चव्हाण सर, त्या चव्हाण सरांच्या खांद्याला खांदा लावून आमचे गोकुळ सर आढाव. त्यानंतर ज्या मुलींनी खूप असं सु-, सुंदर असं सूत्रसंचालन केलं, का असं वाटत होतं की या मुलींना खूप असा अनुभव आहे, अनुभवाशिवाय काही खरं नसतं, परंतु त्या मुलींकडून एवढं सुंदर असं सूत्रसंचालनाची तयारी करून घेणारे आमचे सर्वांचे हरिभक्त परायण ढाकणे सर महाराज आणि जे नवीन सर आलेले आहेत त्यांचं नाव काही माहिती नाही, परंतु त्यांचं सर्वांचं या प्रसंगी मी खूप खूप असं अभिनंदन या ठिकाणी करतो. उत्कृष्ट असा कार्यक्रम या ठिकाणी आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या मार्फत या ठिकाणी केला आणि नियोजित वेळेत केला, हे खूप महत्वाचं. कमी वेळेमध्ये हा कार्यक्रम आपण पूर्ण या ठिकाणी व्यवस्थित केला, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो आणि विशेष करून आमच्या गावकरी मंडळींचे खूप आभार की प्रत्यक्ष जसं आपण म्हणतो दिवाळी दसरा सण आपला सर्वांचा आहे, तसं आमच्या गावकऱ्यांनी पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे जे राष्ट्रीय सण आहे असे राष्ट्रीय सण या ठिकाणी आपलं गाव या ठिकाणी साजरं करतं. त्याबद्दल गावकऱ्यांचे खूप खूप या ठिकाणी मी अभिनंदन या ठिकाणी करतो, कौतुक या ठिकाणी करतो. आणि खरोखर प्रजासत्ताक दिन अशा प्रकारे प्रत्येक गावाने प्रत्येक ठिकाणी जर साजरा केला तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे स्वप्न होते की माझा भारत जगाच्या पाठीवर असा आगळा वेगळा आहे आणि असा आगळा वेगळा भारत होण्यासाठी सर्व गावकऱ्यांनी या ठिकाणी, अ, सहकार्य करण्याची गरज आहे. वास्तविक पाहता आपलं गाव ज्यावेळेपासून भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून म्हणतात, जे जुने लोक आहेत ते सांगतात की अशा कार्यक्रमाला आपलं गाव या ठिकाणी हजर असतो आणि तालुक्याच्या पाठीवर आपलं गाव आगळं वेगळंच आहे. कोणत्या न कोणत्या रूपानं आपल्या गावाची ओळख तालुक्यात या ठिकाणी होत असते. मग ते कुठलंही काम असो, कोणत्याही कामात आपलं गाव या ठिकाणी मागं नाही. कोणतं काम झालं मग ते काही सांगितलं पण अशा प्रकारचं हे आपलं गाव आहे आणि विद्यार्थी चांगले सरांनी घडवले. परत एकदा या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त सरांनी सर्वांचं मी खूप खूप या ठिकाणी आभार मानतो. आणि यानंतर आपल्या गावचं सव्वीस जानेवारीच्या वेळी सर्वांना माहिती असतं काय असतं, तर धान्याचा निलाव या ठिकाणी होणार आहे. ग्रामस्थांनी त्याची नम्र विनंती आहे की धान्याच्या निलावाला हा कार्यक्रम झाल्यानंतर सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर सव्वीस जानेवारीची ग्रामसभा ह्याच ठिकाणी होणार आहे, याचीही सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. परत एकदा मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.